बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावात केस गळतीचे 29 रुग्ण असून त्यांच्यावर आरोग्य विभागाचे विविध शाखांकडून औषधोपचार सुरू आहे. दरम्यान मनोबल कमी झालेल्या या रुग्णालयाचे मनोबल उंचावण्यासाठी येथील गावकऱ्यांनी स्वतःचे मुंडन करून रुग्णांचे मनोबल वाढवण्यासाठी आता पुढाकार घेतलाय. बोंडगाव या गावातील युवकांनी आपल्या गावात रुग्ण असलेल्या नागरिकांचे मुंडन झाले म्हणून स्वतःचेही मुंडन करून घेतले आहे. शेगाव तालुक्यातील 12 गावांमध्ये मागील महिनाभरापासून केस गळतीच्या घटना उघडकीस आलेल्या आहे. आरोग्य प्रशासनाकडून ठोस निदान झाले नसल्याने उच्चस्तरीय आरोग्य प्रशासनाचे चमू बोलावून या प्रकाराची कसून चौकशी केल्या जात आहे. मात्र अद्यापपर्यंत आरोग्य प्रशासनाला यामध्ये यश आलेले नाही. दुसरीकडे केस गळती प्रकरणातील ICMRचे रिपोर्ट अद्याप येणे बाकी आहे. त्याची आतुरता गावकऱ्यांचा आरोग्य प्रशासनाला लागून आहे.
नाही, अधिकृत रिपोर्ट आला नाही, कारण मी सकाळून ICMRचे जे हेड आहेत मनोज मुरेकर साहेब यांच्याशी बोललो मी सकाळून की साहेब, रिपोर्ट आला असेल तर आम्हाला सांगा की निदान काय आहे त्याच्यामध्ये. तर मुरेकर साहेब असे बोलले की असा कुठल्याच प्रकारचा रिपोर्ट आलेला नाही आहे आणि जसा काही रिपोर्ट येईल तसा आम्ही मंत्रालयाला किंवा ते संबंधित अधिकारी असतील, DHO असतील, कलेक्टर असतील किंवा त्या खात्याचे मंत्री असतील त्यांना कळवणार आहोत.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.